हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे गणपती बाप्पाचं आगमन आणि माझ्याकडे झालेलं आहे आणि आरती वगैरे सगळी झालेली आहे. गणपती बाप्पा छान पद्धतीने बसवून झालेले आहेत. काल रात्री आम्ही काहीतरी साडे अकरापर्यंत मी आणि मुलगा दोघंजण मिळून डेकोरेशन करत होतो आणि घरीच बनवले, रेडीमेड काही आणलं नाही, फक्त फुलं रेडीमेड आणलेली होते आणि साधं सिम्पलच केले. मला जेवढा वेळ भेटतो, जेवढं हे होतं तेवढं मी केले आणि जागा कंजेस्टेड असल्यामुळे मला जास्ती काही करता आलं नाही. तर व्हिडिओच्या शेवटला मी गणपती बाप्पाचा पण व्हिडिओ जोडत आहे, तर दर्शन घ्या आणि कसं झालंय डेकोरेशन, बट इंग्लिश बोलायचं नाही, सजावट कशी झाली ही मला नक्कीच सांगा. आणि आज साडी घातलेली आहे मी, ही नवीन म्हणजे ट्रेंडिंगमधली नवीन साडी आहे जी मी वेअर केलेली आहे. तर असा ब्लाऊज शिवला आहे त्याचा आणि बॅक मी त्याचा गळा वेगळाच आहे, परंतु ते आता मी इथं मला तुम्हाला दाखवता येणार नाही कारण मोबाईल पकडायला दुसरं कोणी नाही आहे, बरोबर की नाही. तर मी बॅकला कसा गळा केला आहे हे तुम्हाला मला दाखवता येणार नाही. सगळ्यात पहिलं तर मी काय करते माहिती आहे का, तुमच्याशी बोलणे बोलते, परंतु गणपती बाप्पा आलेले आहेत तर सगळ्यांना सुख समृद्धी आरोग्य आणि धन संपत्ता लाभो हीच गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करत आहे. आणि तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना. आणि तुमच्याकडे पण गणपती बसलेच असतील नक्कीच, माझ्याकडे तर प्रत्येक वर्षी असतात, पण मला जसं जमतं तसं. आणि मग मेन म्हणजे आता पुढे काही होणार आहे माहीत नाही मला. दहा दिवसामध्ये जर माझे पिरियड्स आले तर मला माझं मुश्किल होईल, परंतु मी आता तर काही नाही आहे आणि बसवलेला आहे. आणि माझ्याकडे कंपल्सरी दहा दिवसाचे गणपती असतात, दहा दिवसाचा गणपती असतो आणि बसवून झालेला आहे, आरती वगैरे झाली. प्रसाद मी तुम्हाला नक्कीच देते, एकच मिनिट थांबा. तर हे घ्या फ्रेंड, प्रसाद घ्या, मस्त तोंड गोड करा आणि दहा दिवस फुल म्हणजे नाही का. आता हा पहिला प्रसाद आहे जो मी पेढ्याचाच असतो माझ्याकडे प्रत्येक वर्षी आणि आता उद्यापासून मग घरी बनवायला सुरुवात करेल जसं जमेल तसं, बरोबर की नाही. तर चला खाऊन घ्या, तुमच्यावरचा मीच खाते कारण तुम्हाला काही खाता येणार नाही. खूप सुंदर मलाई पेढा आहे आणि काका हलवाईच्या इथूनच आणलेले असतात बरं का, तिथूनच आणलेले आहे. गणपती बाप्पा म्हणलं आणि पाऊस नाही असं होणार आहे का? पाऊस सुरू झालेला आहे बाहेर. तर आता मी एक व्हिडिओ बनवते आणि साडी वगैरे काढते, मस्तपैकी दुसरे <laughs> कपडे घालून हे करते. ही साडी कशी वाटते सांगा, ट्रेंडिंगला आहे आणि खूप छान आहे, एकदम हलकी परंतु तुम्हाला सांगू का, हे ब्लाऊजचं वर्क इतकं टोचत आहे. आज तर बसवलेलं आहे मी पूर्ण, परंतु तुम्हाला सांगते इथे आणि इथे घासतं आणि इथे टिकलेल्या टिकल्या घासतात आणि असं डिझाईन बिघडते. आणि बाकी कुठे थोडं जरी हे झालेलं असेल ना तर टिकल्या खूप टोचत आहेत, म्हणजे इरिटेट होते. बाकी साडी खूप छान आहे आणि खूप मस्त वाटते. ही पर्पल कलर आहे, माझ्याकडे बऱ्याच कलरचे होते म्हणून मी ही पर्पल कलर मागवलेला आहे, दुसरा कुठला कलर न मागवता. तर ही साडी कशी वाटली नक्कीच सांगा. पूर्ण प्लेन आहे आणि बॉर्डर अशी आहे याची. ब्लाऊज पूर्ण डिझायनर येतो, सिंपल साधी अशी इजी पटकन घालता येणारी हलकी फुलकी वाटणारी ही साडी आहे. आणि हे इतके टाईट असं दागिने वगैरे घालायला मला <laughs> तुम्हाला खरंच सांगते मला जास्त आवडत नाही. मला फक्त कानातले पाहिजे असतात, ते पण मोठे मोठेवाले. तर मला एका विषयावरती बोलायचं आहे की बघा आता एक ड्रॉप आलेला आहे, काढून घेते मी, खूप इरिटेट होते, खूप त्रास होते. प्रेसचीच आहे पण खूप दुखते. नाक बघा इथे लाल झालं, दिसलं का, लय हे होतं आणि आतून पण दुखत आहे. तर ड्रॉप आलेला आहे आणि तो ड्रॉपनी असं होणार आहे की म्हणजे नाही का ज्यां ज्यांचा नंबर लागलेला आहे, ज्यांना डॉक्टरांनी सर्जरी करायला सांगितलेली आहे, हे काहीच करायची गरज पडणार नाही किंवा चष्मे वगैरे यूज करायची गरज पडणार नाही. सगळ्यांना माहिती असेल तरी पण मला शेअर करायचे की ड्रॉप ऑक्टोबरमध्ये सेल व्हायला सुरू होणार आहेत. ऑक्टोबरमध्ये ते आपल्या प्रत्येक मेडिकल स्टोअरमध्ये आपल्याला भेटायला सुरुवात होणार आहे. परंतु त्याचा रिझल्ट असा आहे, तुम्ही ड्रॉप सोडल्याच्या नंतर पंधरा मिनिटांमध्ये तुम्हाला क्लिअर दिसायला सुरुवात होईल आणि त्याचा असर तीन ते चार तास राहील. तीन ते चार तास तुम्हाला ते क्लिअर दिसणार आहे. तर मग अशा ड्रॉपचा उपयोग काय आहे की फक्त तीन आणि चार तास दिसणार आहे. कायमस्वरूपी त्याच्यावरती इलाज म्हणजे असा असायला पाहिजे ना की एकदा ते ड्रॉप वगैरे यूज केले काही टायमिंग पर्यंत तर ते पूर्णपणे नंबर निघून जायला पाहिजे, दृष्टी कमी नाही व्हायला पाहिजे, आहे तसं क्लिअर दिसायला पाहिजे, असं व्हायला पाहिजे, बरोबर की नाही? तुम्हाला काय वाटतं फ्रेंड्स? तर अशा ड्रॉपचा काय उपयोग जो तीन तासच फक्त त्याचा असर असेल तर मग अशा ड्रॉपचा काय उपयोग आहे? आणि सेलिंगला तो साडेतीनशे म्हणजे ते चारशेपर्यंत आपल्याला भेटणार आहे. मग तो तो ड्रॉप रोज रोज सोडून आपल्या डोळ्यांना दुसरा काही प्रॉब्लेम होऊ नये, बरोबर की नाही? आता ते सगळं हे करूनच केलेलं असणार आहे, तो विषय वेगळा आहे, परंतु तरी पण मला वाटते की यार म्हणजे परमनंट इलाज असं म्हणू नका मग त्याला, बरोबर की नाही? परमनंट इलाज नाहीच आहे तो. परमनंट इलाज कधी म्हणतो आपण की जेव्हा तो काही काळापर्यंत वापरलं की तो आजार बरा होतो, कायमस्वरूपी चष्मा निघून जातो, कायमस्वरूपी नंबर निघून जातो, तर त्याला म्हणायचं कायमस्वरूपी, बरोबर की नाही? परमनंट.
तर हे तात्पुरता आणि दोन ते तीन घंट्यासाठी चालण्यासारखं आहे. तर तुम्हाला कसं वाटतं तुम्ही नक्कीच सांगा. आणि ह्या बाईचं रोज नाटक असतं असे एक कमेंट्स होती माग मागे, म्हणजे दोन ते तीन दिवसापूर्वीच्या व्हिडिओला, नाही आठवड्या दिवसापूर्वीच्या व्हिडिओला, की ह्या बाईचं रोजच नाटक असतं म्हणे, तमाशा असतो तमाशा. बापरे तमाशा. आता मी माझ्या घरातलं काही शेअर करते, हा तमाशा आहे आणि आयडीला नाव. तर तुम्हासारख्या नालायक लोकांना सांगते, बाई पण असू शकते जळकुटी असेल बी, बाई पण असू शकते, पुरुष पण असू शकतो, तो विषय वेगळा राहिला. परंतु आयडीला नाव काय, श्री स्वामी समर्थ. आणि कृत्य कसले, एकदम खालच्या थर्ड क्लास लेवलचे, किडा असतो ना किडा, शेणातले वगैरे असे किडे असतात ना, तशा प्रकारचं कृत्य, दुसऱ्यांना तमाशा म्हणायचं. असले तुम्हाला चप्पलनी हाणायला पाहिजे, तुमचं तोंड सडकायला पाहिजे की तुम्ही आयडीला देवाचे फोटो ठेवू नका, आयडीला तुम्ही देवाचं नाव देऊ नका, जेणेकरून देवांना हे होईल, अपमान होईल देवांचा. कारण तुम्ही नावं देवांचे ठेवता, फोटो डीपी वगैरे देवांचे लावता आणि तुम्ही घाण कमेंट्स करता, घाण बोलता, तर तुमची लायकी नाहीये असं म्हणजे नावं देण्याची, देवाची फोटो लावण्याची तुमच्या आयडीला. समजलं का? जसे तुम्ही नावं देता ना तसे तुमचे विचार असले पाहिजे. बरोबर ना? बरोबर आहे का नाही फ्रेंड? तुम्ही सांगा मला की आपण एवढ्या महापुरुषांचे फोटो लावतो, महापुरुषांचे हे हे करता तुम्ही, तर तुमचे विचार पहिले तसे असले पाहिजेत. नाव देता तुम्ही देवाधर्माचे आयडियांना आणि तुम्ही घाण कृत्य करत फिरता, म्हणजेच काय चालले? ह्याच्याने तुमचे पाप कमी होणार नाहीयेत, तुमचे पाप अजून डबल वाढणार आहेत. एक तर तुम्ही आमच्याला आम्हाला घाण कमेंट्स करता, दुसऱ्या चॅनलला फोटो लावता किंवा देवांचे नावं ठेवता चॅनलची, तर हे तुम्ही चांगले असे सोडून मारणार आहेत. आजच्या दिवशी सुद्धा माणसांनी, आता माझ्या घरात गणपती आलेले आहेत, बोलायला नाही पाहिजे, परंतु तुम्हाला सांगू का, मला काल वेळ भेटला नाही, मी काल व्हिडिओ बनवलाच नव्हता, परवा व्हिडिओ बनवलेला मी काल टाकलाय. तर थोडं तरी शरम करा रे, लाज वाटू द्या थोडं तरी की यार आपण देवाधर्माचं जर करतोय, देवाधर्माला मानतोय आणि आपण एखाद्याला तमाशा म्हणतोय, म्हणजे ही काय माझा तमाशा आहे? म्हणजे तुम्हालाच बोलतोय ना, असं झालं ना, बोलती जी कुणी असेल ती सटवी. अरे लाज वाटू द्या थोडं तरी. फक्त देवांची नावं, तुम्हाला काय घाण करायची ती करा, देवांची नावं आयडीला ठेवू नका, देवांचे फोटो पण ठेवू नका आणि तुमची लायकी दाखवत अशीच घाण करत फिरा, कारण एक ना एक दिवस पापाचा घडा भरला की तुमची तर लागणारच आहे जी लागायची ती, बरोबर की नाही फ्रेंड्स? तर चला जाऊ द्या.
तर असा सगळं आहे. म्हणजे त्या ड्रॉपबद्दल पण मला तुम्हाला शेअर करायचं होतं, तुम्ही बघितलंच असणार आहे, कारण आता सध्या तेच चालू आहे जिकडे तिकडे की ही ड्रॉप येणार आहे, I drop येणार आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की I drop तुम्ही मेडिकलमधून पर्सनली आणून वापरणे हे चुकीचं आहे, तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यायला पाहिजेत वगैरे वगैरे. तर हो, ते तर मी पण मान्य करते, ॲग्री करते, बऱ्याच डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यायला पाहिजे, पण काही वेळेला ऐकत नाहीत लोक. म्हणजे की आता जसं मला पण जास्त डॉक्टरांकडे जायचं टेन्शन येतं किंवा नको वाटतं, ते हे टेस्ट करा ते टेस्ट करा, आणि मुलं वगैरे सुद्धा कंटाळा करतात. तर त्यामुळे काय होतं, काही वेळेला मेडिकलमधूनच आणावे लागतात गोळ्या वगैरे औषधं वगैरे, तर ते थोडं काळजीपूर्वक यूज करणं गरजेचं आहे. तर कसं वाटतंय तुम्हाला नक्कीच सांगा की माझा असा विचार की ते परमनंट उपचार नाही आहे, तात्पुरता तीन ते चार तासांमध्ये काय होणार आहे आणि परत काय, म्हणजे ते असर तसा का परमनंट होऊ शकत नाही का? तर असो, मेडिकल सायन्स खूप पुढे गेलेलं आहे आणि असंच पुढं जाऊ अशी इच्छा करते, कारण की भारतामध्ये खूप सारे नजरेचे पण प्रॉब्लेम व्हायला लागलेले आहेत, खूप सारे बरेच असे आजार बळगवत आहेत, बरोबर की नाही? तर चला, माझा हा छोटासाच व्हिडिओ तुमच्यासाठी. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपापली काळजी घ्या. तर पुढे बाप्पाचं दर्शन नक्कीच घ्यायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, बाय बाय. कालचा उपवास आहे आणि आता मी काहीतरी बारा वाजत आलेले आहेत दुपारच्या, परंतु मी काही नाश्ता वगैरे केलेला नाहीये. मी आता डायरेक्टली जेवण करणार आहे, परंतु म्हटलं थोडासा व्हिडिओ बनवावा की मला मी जे सांगितलं कावळा येतोय त्याच्यावरती बऱ्याच जणांनी मला सांगण्याचा प्रयत्न केला, हे कर ते कर. तर सचिन तू जसं म्हणलं होतं ना, दिंडोरेकर महाराज म्हणून आहेत बघ, त्यांचे त्यांचा एक व्हिडिओ मी बघितलाय आणि त्यांनी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर मी त्यांनी सांगितले त्याला एक महिना झाला कदाचित बघ, मी करते काय की पेपरला त्यांनी सांगितलेलं आहे छोटा पेपरचा तुकडा घ्यायचा आणि थोडंसं, आता आपण चुलीमध्ये कसं एक चमच्याभर टाकू शकतो पण आपण गॅसवरती टाकू शकत नाही, म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे की पेपरला थोडंसं बोट लावायचं तुपाचं आणि तो पेपर तिथं जाळायचा गॅसवरती. आणि साखर कुठल्या पण एका कोपऱ्यामध्ये किंवा कुठेही असं साखर टाकायची मुंग्यांसाठी, गाईसाठी घास पण त्यांनी पण सांगितलेलं आहे, परंतु इथं मी मागे पण सांगितलेलं आहे गाई नाही आहे जवळपास आणि प्रॉब्लेम होतो. आणि राहिला प्रश्न नंतर तू चॉकलेट वगैरे मुलांना बोललास तर ॲग्री आहे त्या गोष्टीसाठी. कधी सिग्नलला वगैरे कुठले मुलं छोटे दिसले तर तिथे मी हे करू शकते, जवळपासच्या मुलांना नाही, कारण की लोक खूप वेगळे आहेत आजकाल. उगाच वेगळा अर्थ काढणार, काहीतरी हे करणार, त्याच्यापेक्षा तसलं हेडेक नको. ज्या लोकांना खरंच गरज आहे आणि ज्यांच्या मनामध्ये काही येणार नाही अशाच ठिकाणी मी ती चॉकलेट देण्याचा प्रयत्न करेल. आणि राहिला दुसरा कुत्रं वगैरे, ह्याला पण घास द्यायचा आणि रोज घास काढायचा तो बोलतो ना, तर ती रोज घास काढलेला गाईला द्यावा लागतो आणि इथे गाई जवळ नाही आहे, तर त्याला दुसरा पर्याय काय आहे तूच सांग मला. ही दोन ऑप्शन तर मी करते बघ. कुठले एक गॅसवरती तुपाचा पेपर हे करणं आणि दुसरं मुंग्यांना साखर देणं. परत मला त्या ताईंनी पण सांगितलं, बी हॅप्पी चॅनलवाले ताई, तिनं पण सांगितलं मला की दही आणि भात, तिनं मागे पण मला सांगितलं होतं. हो ताई, पण तो एकदाच येतो आणि ओरडून जातो अगं, तर मग मी ते ठेवलेलं दही भात परत काय करायचं, खूप प्रॉब्लेम येतो दही भात असा परत परत त्याचं. तर तू सांगितलंय बी त्याचा पर्याय, परंतु बघल मी, म्हणजे तेवढ्या सकाळी मला ते ते करायला जमल का नाही. सॅटर्डे संडे मी करू शकते बघ, तुला खरं सांगते त्या गोष्टी. तर चला, मनापासून धन्यवाद की तुम्ही मला हे सगळं सांगितलं असं कर म्हणून. तर मी नक्कीच ते गोष्टी करणार आहे. तर तुम्हाला म्हणजे नाही का मनापासून आभार. आणि एकाने अशी कमेंट्स केली होती, मी ती बाकीचे लोक वाचून त्यांना असं वाटेल की कसे बोलतात म्हणून मी ती हाईड केली. एकाने अशी कमेंट्स केलेली आहे की लोक कुठं गेले. आता कुठले लोकांबद्दल बोलते ते मला लक्षात आलं, लोक कुठं गेले, ते लोक माझे बांधील नाही आहेत, त्यांची मर्जी राहिली त्यांना कधी यायचं जायचं. हां, आपलं म्हणते मी आणि अजून पण मानते आहेत माझे ते. मी एकदा जर कोणाशी नातं जोडत नाही आणि जोडलं तर तोडत नाही. ते मी ज्यांना आपलं म्हणते ते आपलेच आहेत. ते कधी आज असतील उद्या येतील न येतील त्याचा प्रश्न त्यांचा राहिला, बरोबर की नाही. आपण कुणाला जबरदस्ती करू शकत नाही. परंतु तुम्ही इथं येऊन कशाला आग लावण्याचा प्रयत्न करता किंवा तुम्ही इथं येऊन कशाला दुसऱ्याला हे करण्याचा प्रयत्न करता की माझे लोक माझे लोक म्हणायचे, ते तुझे लोक कुठं दिसत नाही येत आता म्हणे. तर हे बघा, ज्या बी वेळेला मी इमोशनल असते आणि ज्या वेळेला माझे रडण्याचे व्हिडिओ असतात ना, बाकी कुणाची जरी कमेंट्स नसली ना तरी आईची आणि सचिनची नक्कीच कमेंट्स असते. पहिल्या लोकांमधलं जर तुम्ही म्हणत असाल ना तर बी हॅप्पीवाली ताई पण अधूनमधून तिला वेळ भेटेल तेव्हा येते. सचिन ची पण कमेंट्स असते अधूनमधून आणि आईंची पण असते. ज्या वेळेला मला त्यांची गरज असते किंवा ज्या वेळेला मी रडत असते त्यावेळेला तर त्यांची नक्कीच मला कमेंट्स असते. त्यामुळे ते लोक कुठे गेले ना गेलेत ह्यांनी तुम्हाला फरक पडायची गरज नाही आहे. कारण रोज जरी नाही आले ना तर मी इमोशनल असते, ज्या वेळेला मला त्यांची गरज असते ना त्यावेळेला त्यांची नक्कीच कमेंट्स असते. आणि हे मी अनुभव घेतलाय. मागे कित्येक दिवस आई नव्हत्या, परंतु मी त्या दिवशीचा रडलेला व्हिडिओ टाकल्याबरोबर त्यांनी कमेंट्स केलेली आहे मला माझ्या भावाबद्दलच्या ह्याला. तर तुम्ही नका सांगू मला की आपले तुझे म्हणणारे लोक कुठं गेले. जे गेले ते गेले, जे आहेत ते आहेत, आणि जे येतील त्यांचं बी स्वागत आहे आणि जे गेले त्यांचं बी स्वागतच आहे.
कारण की हे बघा, ही चॅनल ही एक सोशल मीडिया आहे, कुणी कुठेही जाऊ शकतं, येऊ शकतं. आणि आत्तापर्यंतच्या मला सांगा, आत्तापर्यंतचे एवढे मोठे मोठे युट्यूबर आहेत, ह्यांच्या चॅनलवरती सुरुवातीला जी लोक होते ते एंडिंगपर्यंत आत्तापर्यंत आहेत का? तुम्ही जाऊन बघा नुसतं नाही. कारण नवीन नो नवीन नवीन लोक येत राहतात, जुने जात राहतात. त्याचं एवढं इश्यू करायची गरज नाही तुम्हाला. मला असं वाटतं, वैयक्तिक मला स्वतःला तसं वाटतं की तुम्हाला एवढं इश्यू करायचं आणि तुम्हाला आमचं एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही. ते माझे लोक माझ्यासोबत असले नसले तरी मी पहिल्यापासून एकटी होते आणि एकटी जगायची सवयी आहे मला. परंतु तुम्ही सगळ्यांचा सपोर्ट असाच राहू द्या आणि मला तुमच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे. आणि तुम्ही आत्तापर्यंत मला सपोर्ट केला, इथून पुढेही तुम्ही मला सपोर्ट करणार आहेत अशी आशा नक्कीच माझ्या मनामध्ये आहे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.